आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात.
तशी आपली शाळा खास करून ओळखली जाते की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं व्यसन केलं जात नाही आणि गेली अनेक वर्ष होत होतंय, परंतु आता मागील दोन वर्षापासून आपण प्रयत्न करतोय आपल्या शाळेमध्ये कुठल्याही प्रकारचा कुरकुरे, परत तुमचं काय लेस किंवा भेळीचे किंवा डाळीचे.
पोहोचले आणि जी सगळ्यांची लगबग मी बघितली, सरांनी क्लिअर केलेलंच आहे की आजचा हा जो पहिला दिवस आहे तो अतिशय आनंदाचा आहे की काहीतरी लग्न कार्यामध्ये किंवा फंक्शनमध्ये विद्यार्थ्यांनी सांगितले की फंक्शनमध्ये आपण नटतो सजतो, परंतु जिथे टी मैं पेरेंट्स को मैं कहना चाहूँगी कि जहाँ पे टीचर्स इतने एनर्जेटिक है, वो अपना हमारे बच्चों के लिए, अपने बच्चों के लिए यहाँ पे एकदम रेडी है, उत्साहवर्धक बने हुए हैं. तो आपका भी फर्ज है कि फर्स्ट डे बच्चों को हंड्रेड परसेंट यहाँ पे मौजूद होना चाहिए. पता नहीं सभी बच्चे अभी यहाँ पे हॉल में मौजूद हैं, तो मुझे हिंदी मीडियम है या
जिथे गेलो रडू नाही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण, ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
बी गिळलीस, आता पोटात झाड.
खारीच्या दातांनी शेर केल्या लिमलेटच्या गोळ्या. कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करा.
सुटल्यावर उडती फुलपाखरांचे थवे.
कोणतीही मदत लागली तर पोलीस दिदी म्हणून मी नेहमी इथे येणार आहे. हे तुम्ही घरी गेल्यानंतर तुमच्या पालकांना देखील सांगायचं आहे. आपण जे गुड टच आहे, बॅड टच आहे, शाळेत येताना घ्यावयाची काळजी, जाताना कशी काळजी घ्यायची, या संदर्भात मी वेळोवेळी लेक्चर देण्यासाठी या शाळेमध्ये येते आणि इथून पुढेही येणार आहे. तर आता पोलिसांना तुम्ही घाबरणार का? पोलीस आता तुमचे मित्र झालेले आहेत का नाही? जर पोलीस दिदीला म्हणून मला तुम्हाला कोणतीही अडचण आली तर सांगायचं. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत जर तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगितल्या तर ते आमच्यापर्यंत पोहोचवतील आणि मग.
पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.